चंद्रपूर शहरातील बंगाली कॅम्प चौकात ट्रक ड्रायव्हरने चुकीच्या मार्गाने ट्रक नेत असताना वाहतूक पोलीस कर्मचारी चालान यंत्रात फोटो घेत होता. यामुळे संतप्त झालेल्या ट्रक ड्रायव्हरने ट्रक थेट पोलीस कर्मचाऱ्याच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. सहकारी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून ड्रायव्हरला अडवले. मात्र त्यानंतर ड्रायव्हरने वाहतूक पोलिसावर मारहाण केली. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. घटनेनंतर रामनगर पोलीस स्टेशनमध्ये ट्रक ड्रायव्हरवर गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित ट्रक जप्त करण्यात आला आहे.
काल 28 मे रोजी चंद्रपूर शहरामधील बेंगॉली कॅम्प चौकामध्ये एक घटना झाली, ज्यामध्ये आमचे ट्रॅफिक अंमलदार यांनी रॉंग साईडने येणारा ट्रक त्याला अडवण्याचा इशारा केला असता त्यांनी गाडी थांबवली, मात्र त्यांनी आमच्या ट्रॅफिक अंमलदारबरोबर हुज्जत घातली. त्या अनुषंगाने BNS 132 आणि इतर सेक्शन्सनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संबंधित जे ड्रायव्हर आहे त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास या प्रकरणामध्ये सुरू आहे.